म्हणजे सकाळी सुरुवात किती वाजता करतेस?
सकाळी
सात वाजता, पाच वाजता?
पाचला. हां.
पाचची एस टी पकडायची, तिकडून यायचं इकडं
हो, बाजारात यायचा.
हं, दापोलीत. हां.
हो, मग गाडी भेटते.
हं, बरोबर. मग तिकडून इकडं सुरुवात म्हणजे सुरुवात कुठून करतेस?
इकडे पहिलो दिस कर्जानी रविवार मग मंडणगड.
खेरडीपासून? हां हां. मंडणगडपर्यंत आहे ते?
मग एक वार मंडणगडला, दोन वार मंडणगडचे करता.
बापरे.
माझ्या सोबतीला थांबून असतात सगळे.
हो, तेच एकदम माल व्यवस्थित असतो. कसे एका एका पिशवीत वाटे.
एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस. बोंबील कसले आहेत बघ.
हां.
चटण बोंबील, रसन बोंबील, कांदा बोंबील, सरळ बोंबील सगळं आहे.
सुके खारे खारे ते नाही गोड आहे.
हा, नाही, मस्तपैकी बोंबील आहेत. बोंबील बघ कसे आहेत. त्याला मोप मोप बांधले, वाटणीच नाही कर्जानीपासून बोंबील आले.
हां. तर हे बघा, मम्मीने हे घेतलेत, आंबडकाड बोलतात त्यांना. हे बघा, असे सुकवलेले असतात ते एकदम व्यवस्थित. मावशीकडचं माल एकदम व्यवस्थित असतं. आणि हे आहेत बोंबील. मावशी आले आमच्याकडं मच्छी घेऊन, सुकी मच्छी हार नाहीत ना आले आहे ना मग.
सुकी मच्छी घेऊन आले. ती कितीला देशील?
मग आता मी एक सुरमई आणीन आणि असल्या बोट्या करून देईन.
हां, बोट्या करून दे.
हा, चांगली मोठी घेऊन
हा,
हां,
ये.
चांगल्या व्यवस्थित.
हा, ती कशी देते?
आंबर अशी लोकांनी ठरवून घेतले, मोपमोप ठरवून घेतले.
हं.
नाही तर मग ही शंभर रुपये, पण या आंबर बघ कसं
हा, मग ते
बोंबील आहेत नाही सुके.
बोंबील भावा, मस्त चटण बोंबील, रसन बोंबील, मस्तपैकी बोंबील.
हम्म. चटण रसन. हां.
हा, मस्तपैकी
<laughs>
त्या काळ्या पिशवीतनं काय बांधलायस तो?
बोंबील. हा,
काळ्या पिशवीतनं काय बांधलायस तो?
काही नाही, मांदेली, मांदेली लेपा आहेत, लेपाचा रस मस्त.
हे हे मंदिर आहेत का? हम्म.
हम्म.
हो, चांगला खात तिकडे.
हा, गरम गरम भात, लेपाचा सार.
सगळं मस्त.
ही कशी देणार आहे?
हा,
हे
ते काय आहे, हे आहे ना आपलं आंबडकाड मस्त.
आंबडकार मस्त. नाही ते हे बा, असुल्या पुऱ्या लोकांनी घेतले नाही असुल्या. मी पण ठरवून दोन दिवस मावरा घेतला, दोन दिवस मावरा घेतला.
हम्म. हां.
तुला ते मुंबईला जायला
बोंबलाची पिशवी करतो.
हे कसे म्हणजे हे एक पिशवी कशी आहे?
दीडशे,
शंभर रुपये.
शंभर रुपये एक.
हम्म.
सुके सुके बोंबील.
एकशे कोण एकशे वीस. पण बोंबील बघ कशी बांधले आहे. मग कसे बोंबील, सरळ बोंबील, सरळ बोंबील, चटणी बोंबील.
सरळ बोंबील. हा हा.
मग कसं बोंबील, चटणीचा बोंबील, रसाचा बोंबील, कांद्याचा बोंबील, मग मस्तपैकी बोंबील.
हा. हा.
बघा मावशी घेऊन येते.
हा, मग राय नाही कर्जानीला असा नाही तर असा खपता.
मावशीकडचा माल चांगला असतो बाकी. हा.
रविवार सोमवार दोन वार करता कर्जानीचे.
हे काय घेतेस?
ते हे क-
मग आता काय जवला आहे घरात?
बघा
जवला आहे तो माझा ब- गेल्या टायमाचा आहे ना पावसाचा.
जवला आणि हे.
थोडा शंभर रुपयाचा पुरा काय दिला होता ना जवला का काय बोल महा दिलाय.
तो नाही, ते बोंबील दिले. हा.
हम्म. वाटा वगैरे कसं आहे?
सुकट हाय, लेपा हाय, मंदला हाय.
हम्म. पण हे कसे आहेत काय आहेत ते ते सांग, म्हणजे कसे एका एका पिशवीत
एकशे
त्याची किंमत किती?
वाट आहे.
वीस, एकशे वीस, एकशे वीस. बोंबील कसले आहेत बघ.
हा.
चटण बोंबील, रसन बोंबील, कांदा बोंबील.
बघी बघीला आहे.
सरळ बोंबील सगळा आहे.
सुके खारे खारे ते नाही गोड.
हा नाही, मस्तपैकी बोंबील आहेत. बोंबील बघ कसे त्याला मोकमोक बांधले, वाटणीच नाही कर्जानीपासून बोंबील आले.
हम्म. हा.
ते हे बघी.
हो, काले काले असं दोन दिवस माझी बोंबील विकली.
बाकी परत सुरमईचे खारे तुकडे पण असतील ना?
नाही आता नाही.
हा नाही, सुरमईचे आता आणले ना मी दोन तुम्हाला देताय मी सुरमई, तुम्ही काही बोलू नको.
हम्म.
तुला हातपर्यंत हणून देईन घरा, माझा
हा.
ते
पण काम केला असतो.
<laughs> तरी मावशी आहे हरणेतून येते ना मावशी?
हो.
नाही बुरुंडी, आमच्या दापोली तालुक्यात बुरुंडी गावातून
हा बोल. हा
पिशवीत बांध.
म्हणजे बंदरातून येते ही मावशी. आणि मस्त मे महिन्यापर्यंत म्हणजे पाऊस पडेपर्यंत सुकी मच्छी विकते फिरून फिरून वगैरे.
मस्तपैकी
पण माल चांगला असतो एकदम.
सगळा आणता, सगळा आणता माल फीस चिकनी चिकनी, हा चिकनी माझा माल.
हम्म. माल फीस असतो सगळा तिचा. <laughs> हा. एकदम व्यवस्थित सगळ्या बघा, सुकट वगैरे खाली, बगी, बोंबील.
खाणार गेलो, खाणार गेलो,
अजून काय आहे खाली मावशी?
खाणार गेलो माझं.
आंबडकाड आहे बघा.
आला होता काल परवा.
आणि आंबडकाड वगैरे.
आंबडकार बोंबील मंदेला सगळा आणला.
हम्म.
आता सुरमई आणि मस्तपैकी.
खारी खारी ना?
हा काय सुरमई बाकी वाटणीच नाही.
हम्म.
जवला आणलाय, लाल जवला आणलाय, सफेद जवला आणलाय. हो
<laughs> बघा मावशीची डायलॉग मारते ना.
मग लाल जवला, चवीचा जवला.
हम्म. पण मावशीचे हे मस्त वस्तू एकदम
हम्म. पण पाणी
मावशीचा
व्यवस्थित असतात,
नाही कुठलं पाणी
दे ना हो
चांगल्या.
नाही.
म्हणा ना भा म्हणा पाण्याचे पाहिजे अशी देऊ नको मोनी.
पाणी नाही.
होय मावशी, म्हणजे कुठून कुठून सुरुवात कुठून करते सकाळी किती वाजता निघतेस?
हं? मी
हा.
तू येतेस कुठून?
मी
तुझं गाव कुठला?
हो, ते बुरोंडीची आहे मावशी आम्ही, म्हणजे आमच्याकडे बरेच वर्ष येते मावशी.
राहतेस कुठं?
मी खयचे खयचे गाव?
हां. हा. म्हणजे सकाळी सुरुवात किती वाजता करतेस?
सकाळी
सात वाजता?
पाचला.
पाच वाजता?
हां
पाचची एस टी पकडायची, तिकडून यायचं इकडं.
हो, बाजारात यायचा.
हम्म.
हं, दापोलीत. हां.
हो, मग गाडी भेटते.
हं, बरोबर. मग तिकडून इकडं सुरुवात म्हणजे सुरुवात कुठून करतेस?
इकडे पहिलो दिस कर्जानी रविवार,
खेरडीपासून? हां. हां.
रविवार, सोमवारी वालनवाडी,
हां हां, वजरवाडी वजरवाडी हां.
वालनवाडी देऊळ आहे तिकडे.
वाळंजवाडी, अच्छा. हां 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 हां.
हा सगळा देवगडवाडीपासून. आणि मग मा हा मग मारुती, हा मग बोंडवली, हा हा मग पिसई.
हं, म्हणजे पुरा पुरा पट्टा कव्हर करतेस. हां. आपला. हां. हां, म्हणजे प्रत्येक दिवसाला वेगवेगळा. पिसईवाड वार कुठचा?
हं?
म्हणजे ठरवलेले आहेत असे वार.
ठरवलेले.
हां.
आणि मग मंडणगड.
मंडणगडपर्यंत जाते?
मग एक वार मंडणगडला, दोन वार मंडणगडचे करता.
बापरे.
माझ्या सोबतीला थांबून असतात सगळे.
हो तेच, एकदम माल व्यवस्थित असतो मावशीचा.
हं, मंडणगड.
म्हणजे मावशी आत्ताच्या ते अशी नाही, बरेच वर्ष येते आमच्या इथे.
हा बरेच वर्ष आता मी येऊन येऊन एवढी झाला इथे.
हो.
किती वर्षा येत आहे मग म्हातारी नाही, दात पडलेत म्हणून आता यंदा पावसात दात लावून घेता.
मावशी म्हातारी झाली आता. <laughs> हो हो हो. ला चांगले सोन्याचे दा <laughs> सोन्याचे दात लावून घेईल मावशी आता बघा पावसात.
हा कोण बोलणार नाही मावशी, अजून आमची म्हातारी जैले शिकून बोलणार नाही. हा एवढी वर्षा येते ती आमची मावशी.
खाऊन पिऊन चांगले असायचा.
मा हम्म. मग आता कुठे जाणार खाली बोंडवलीला की?
हो, आता मी तिथे जात आहे. मला गाडी नाही सकली भेटली.
हा हा.
बामणारी खपली कमी जाणार.
आणि मग संध्याकाळी किती वाजता घरी निघतेस परत?
अं, स- मी जिथनं तीन वाजता साडेतीनला मी निघता.
हम्म? आता मावशी साडेतीन वाजता तर परत घरी निघणार परत. मग संध्याकाळी कितीची गाडी भेटेल तर संध्याकाळी?
हो हो आ
मंडणगड गाडीच ना परत?
अं, नाही, दापोलीशी भेटते आमची, चारला सुटते.
म्हणजे दापोलीत काय खाली जाऊन ते वडाप वगैरे भेटतात ना?
हां हा.
हां.
चल, आता तर माझा मावरा राहणार नाही.
हो हो.
माझा काय अर्ध पैसे घरा जाते, अर्ध पैसे इकडे जाते. तर मना ह्या नाही खपते माझी पटकन असा. शिवाय खावल्याशिवाय मना परतवत नाही ते.
चला मावशी निघाली. हो. सावकाश जा मावशी.
हो, मी येता मग हा.
हो.
सुरमई आणता.
हम्म.